नमस्कार, MNT वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना सत्यशोधक समाजाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत फुलेंची सत्यशोधक चळवळ आणि त्या चळवळीची फलश्रुती. महापुरुषांचे जीवनचरित्र समाज मनाला सुसंस्कारित करून जात असतात. आपल्या पारंपरिक विचारांचा परीघ बदलवून नवीन विचारांच्या आवर्तनात नेण्याचं सर्वोत्तम कार्य महापुरुषांचे चरित्र करत असतात. ते जसे बोधप्रद असतात तसेच कालदर्शीही असतात. ते जसे विचारांची रुजवणूक करतात तसेच आपल्या जगण्याच्या वाटाही प्रशस्त करून जातात. तथागत बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले यांच्या पुरोगामी काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतिहास विसरून इतिहास घडवता येत नाही हे ध्येय उराशी बाळगून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा सर्वोत्तम ग्रंथ लिहून बुद्धाच्या जीवन कार्याची नव्याने मांडणी केली आहे. मित्र हो, महात्मा बनना कठीण आहे गांधीजी म्हणाले, कारण कबीरांनी म्हटले आहे की मनुष्य होना कठीण आहे तो साधू क्यों बने. जो व्यक्ती माणूस होऊ शकला नाही तो महात्मा कसा होईल? परंतु राष्ट्रपिता फुले मात्र माणूस व महात्मा या दोन्ही गोष्टीत पात्र होऊन समाज सुधारणेस कारणीभूत ठरले आणि म्हणूनच बाबासाहेबांनी त्यांना आपले गुरु मानून त्यांच्या मानवतावादी विचारांना घटनात्मक चौकटीत बद्ध केले. आज 24 सप्टेंबर, फुलेंनी याच दिवशी 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. जमीनदार, शेटजी व पुरोहितांकडून होणाऱ्या अन्याय अत्याचारांपासून गुलामगिरीतून शूद्राती शूद्र समाजाची मुक्तता करणे हा व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे सत्यशोधक समाजाचे खऱ्या अर्थाने ध्येय होते. फुले म्हणायचे की निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, भांडणे अनेक कशासाठी. हा विचार फुले यांनी मांडला तो 19व्या शतकात. पण आज आपण बघतो तर आजही देवधर्माविषयी आपल्या ज्या भावना आहे फारशा बदललेल्या नाही. देवाविषयी किंवा निसर्गाविषयी निर्मुख हा शब्द त्यांनी वापरला. त्यावरून सत्यशोधक समाज व अर्थातच महात्मा ज्योतिबा फुले यांचे आस्तिकत्व दिसून येते. फुले यांनी कनिष्ठ वर्गातील लोकांसाठी गुलामगिरी हा उपदेशपर्यंत ग्रंथ लिहून झाल्यानंतर महाराष्ट्रात पंतोजी व शेटजींच्या मानसिक गुलामगिरीतून कनिष्ठ वर्गाला मुक्त करण्यासाठी जी चळवळ सुरू केली होती ती चळवळ म्हणजे फुल्यांची सत्यशोधक चळवळ.
फुले म्हणायचे की सत्यशोधक समाजाचे तत्वज्ञान आपण जेव्हा बघतो ते मानवतांना मानताना ईश्वरवाद आणि निरीश्वर भक्ती, व्यक्तींचे श्रेष्ठत्व, त्याचप्रमाणे ग्रंथ प्रामाण्य याला विरोध, सत्य हेच परम मानवी सद्गुणांची जोपासना अशा प्रकारे वैचारिक आणि प्राथमिक भूमिका घेऊन सत्यशोधक समाजाने आपले तत्वज्ञान मांडले. ईश्वरांची भक्ती ही निरपेक्ष भावनेने असावी, त्यामध्ये कुठल्याही मध्यस्थाची अथवा भटभिक्षुकाची आवश्यकता नाही याचं प्रतिपादन सत्यशोधक समाजाने केलं. त्याचप्रमाणे व्यक्ती ही जन्माने श्रेष्ठ नसून ती गुणकर्माने श्रेष्ठ ठरते याचं स्पष्टीकरण देखील सत्य समाजाने दिलं. पाप पुण्य, स्वर्ग नरक, पुनर्जन्म या गोष्टीला त्यांनी अजिबात थारा दिला नाही, तर सत्य हेच परब्रह्म आहे अशाच प्रकारचा विचार सत्यशोधक समाजाने मांडला. मानवाच्या अंगी असलेल्या सद्गुणांची जोपासना व्हावी हा विचार दृढ करण्याचा प्रयत्न सत्यशोधक समाजाने केला. फुलेंनी त्यासाठी सार्वजनिक सत्यधर्म नावाचा ग्रंथ लिहून त्यामध्ये या सत्यशोधक विचारांचा चांगल्या पद्धतीने परामर्श केला आहे. आता फुल्यांची धर्म संकल्पना आपल्याला त्याआधी समजून घ्यावी लागेल. सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. त्यामध्ये फुल्यांनी समाजाच्या विचारांना प्रस्तुत केले आहे. मानवता धर्माची शिकवण सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला गेला. सामाजिक परिवर्तनाची दिशा ठरवताना सत्यशोधक समाजाने समाजातील दीनदलित उपेक्षित समाजाला समाजाच्या मुख्य मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांची ही धर्म संकल्पना हे त्यांचं स्वतंत्र आकलन आहे. 19व्या शतकातील सर्व समकालीनपेक्षा ती वेगळी आहे. समाज जीवनात स्वतंत्रपणे जगण्यास कारणीभूत ठरेल अशी विज्ञानवादी व विवेकनिष्ठ धर्म मांडणी त्यांनी आपल्या सत्यशोधक समाजामध्ये केलेली आहे. मानवाचा धर्म सत्य आहे नीती, सत्य आणि नीती, बाकी कुणीती ज्योती म्हणे. सत्य शोधन आणि सत्य समाज म्हणजे सत्यशोधनाचं काम करत असताना एक वेगळा समाज, नवसमाजाची निर्मिती करता येते का, जी विषमतावादी धर्माची विच्छेदक चिकित्सा असेल आणि त्यातूनच त्यांनी समाजाच्या शोषणाचे केंद्र असलेल्या भटशाहीचे समूळ उच्चाटन, शूद्राती शूद्रांच्या मनात आत्मविश्वास व स्वहक्कांचा समावेश या सगळ्या बाबी अत्यंत विज्ञानवादाच्या कसोटीवर खऱ्या ठरवलेल्या आहे. कार्ल मार्क्सच्या मते धर्मचिकित्सा ही सर्व चिकित्सांची सुरुवात आहे. एकदा का धर्माची समीक्षा झाली की त्या अनुषंगाने आर्थिक व राजकीय अशा वेगवेगळ्या समीक्षा करता येते. पण फुलेंनी मात्र त्याला सामाजिकतेचा आयाम दिला, म्हणूनच फुले या मार्क्सपेक्षाही अनेक पद्धतीने पुढे वाटतात.
मला फुलेंच्या सत्यशोधक समाजाच्या संदर्भामध्ये या एक वेगळं आकलन असं मांडताना आनंद होईल की सामाजिक समता व समता प्रधान समाजाची निर्मिती हे फुलेंचं अंतिम ध्येय होतं. जातीभेद, उच्चनीच, मूर्तीपूजा, त्रिदास्य, अंधश्रद्धा यांचे निर्मूलन झाले पाहिजे. आणि त्यातूनच फुलेंनी ज्या भूमिका मांडल्या त्यामध्ये मला 10 सूत्र दिसली. ती पहिलं असं की ईश्वर म्हणजे निर्मिक एक असून तो सर्वव्यापी, निर्गुण, निर्विकार व सत्य स्वरूप आहे आणि सर्व माणसे त्याची लेकरं आहेत. या निर्मिकाशिवाय मी इतर कशाचीही पूजा करणार नाही. दुसरं सूत्र, निर्मिकाची भक्ती करण्याचा पूर्ण अधिकार प्रत्येकाला आहे, त्यासाठी पुरोहित किंवा मध्यस्थाची आवश्यकता नाही. तिसरं सूत्र, माणूस जातीने श्रेष्ठ ठरत नसून गुणांनी श्रेष्ठ ठरतो. याचाच अर्थ अलीकडच्या काळामधली जी जाती व्यवस्था आहे किंवा सनातन्यांनी जात व्यवस्था मांडली त्याला फुलेंनी या तत्वातून छेद दिला आहे. चौथी गोष्ट, निर्मिक सावयव रूपाने अवतरत नाही. म्हणजे जे अवतारवाद आहेत की ईश्वरांचे अवतार झाले आहे, म्हणजे अवतारवादाला छेद द्यायला त्यांनी सांगितलं की अवयव घेऊन मनुष्य जन्माला येत नाही. पाचवं सूत्र फुलेंनी मांडलं की पुनर्जन्म, परलोक, मोक्ष, कर्मकांड, जपतप या सगळ्या गोष्टी अज्ञानमूलक आहे व त्याचा अवलंब माझ्याकडून होणार नाही. सहावं सूत्र फुले सांगतात की जनावरांना मारण्यात मी सहभागी होणार नाही. म्हणजे भूतदया सुद्धा कमालीची फुलेंनी सांगितलेली आहे. सातवं व्यसनाच्या बाबतीत आहे की दारूच्या व्यसनापासून अलिप्त राहण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आठवं महत्वाचा प्रश्न सूत्र त्यांनी सांगितलं की जे समाजाचा खर्च चालावा म्हणून मी माझ्या उत्पन्नातून काही वर्गणी करेन. हे सगळे सूत्र बघता तर फुलेंचं जे आपण जीवन बघतो की फुलेंच्या जीवनामध्ये फुले एवढे श्रीमंत असूनही फुलेंचं जे शेवटचा भाग आहे, शेवटचा क्षण आहे, त्यामध्ये फुले कंगाल झालेले दिसतात आपल्याला. म्हणजे ज्या फुलेंनी त्या काळामध्ये टिळकांची जमानत भरण्यासाठी रोख 10,000 मोजून दिले, तेच फुले अंतविधीला त्यांच्याकडे फुलेंच्या पैसे नसावे सावित्रीबाईकडे. ही खरं तर मला असं वाटते की विवेकवादाच्या दृष्टीने फार मोठी शोकांतिका आहे. सावित्रीबाईंना आपलं मरण दिसलं तरीही त्यांनी प्लेगच्या लोकांची सेवा केली आणि त्या मरणाला म्हणजे कवटाळलं. ही एवढी मोठी ताकद त्या फुलेंच्या विचारांमध्ये आहे. आणि म्हणूनच फुलेंचा सत्यशोधक समाज आणि फुलेंचा सत्यशोधक विचार आपण अत्यंत जवळून समजून घेतले पाहिजे. फुले अनेक अनेक वेळा म्हणत होते की मार मांगाशी धरावे पोटाशी, मानावे तयाशी बंधुपरी. आज आपण समाजाची स्थिती पाहतो की आपल्या देशामध्ये हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम. फुलेंनी तर सगळ्यांनाच आपल्या पोटाशी धरायला सांगितलं. काल परवा सरसंघचालकांनी एक वाद उफाळून केला की फुलेंनी शिवबांची समाधी शोधली नाही किंवा फुले त्याचे म्हणजे शिवजयंतीचे म्हणजे संस्थापक नाहीत. पण ऐतिहासिक पुरावे असं सांगतात की फुलेंनी ते सगळं शोधलं. विनाकारण काही करून जे करायचं आणि कुठेतरी करायचं ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्था मला असं वाटते की फुलेंच्या एकूणच विचारांना दाबण्यासाठी किंबहुना फुलेंच्या विचारांना मारण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी त्या करतात की नाही, पुन्हा नव्याने संशोधन होईल की नाही, जे जे विवेकवादी लोक आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि तरच फुलेंचा सत्यशोधक विचार पुढे जाईल. किंबहुना फुलेंचाच नव्हे तर जे जे काही महात्मे होऊन गेले, ज्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन सांगितला त्या सगळ्याच महापुरुषांचा म्हणजे सगळा भाग हे लोक म्हणजे सनातनी लोक ते विकोपास. कमी अधिक प्रमाणात फुले असो की आंबेडकरी चळवळ असो किंवा कुठलाही बहुजन विचार असो, तो विचार माणसाला माणसासारखे वागवणे याच्या पलीकडे मला दिसला नाही. म्हणजे माणूसच माणसाचा कैवारी असला पाहिजे, माणसाने माणसासाठी काम केलं पाहिजे. ह्या सगळ्या बाबीचं मला असं पाहिलं की फुलेंचं काम मग ते शैक्षणिक असो, 3 जुलै 1851 मध्ये फुलेंनी दुसरी शाळा सुरू केली. 17 सप्टेंबरला रास्तापेठेतली शाळा सुरू केली. त्यानंतर 15 मार्च 1852ला वेताळपेठेतील शाळा सुरू केली. ह्या सगळ्या बाबी जर पाहिल्या तर फुलेंच्या सामाजिक सुधारणाविषयी एक सुंदर आपण बोललो की फुले म्हणतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाची एवढी सुंदर परिभाषा जागतिक स्तरावर जरी पाहिली तरी फुलेंनी एवढी सुंदर केली, मला दुसरा महात्मा इथे सापडत नाही. सत्यशोधक चळवळ फुलेंनी राबवली, हळूहळू ती मोठी झाली आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यानंतर, स्वातंत्र्यानंतर त्या चळवळीला उकळा आली. आमच्या विदर्भामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या पर्यंत ती चळवळ इथे लाभली. संत गाडगेबाबांनी सुद्धा त्यांच्या संदर्भामध्ये या चळवळीच्या संदर्भामध्ये काम केलं आहे. स्त्री अथवा पुरुष हे सगळे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांचा आसूड आपण जर पाहिला तर फुलेंचं जे आकलन होतं ते अत्यंत चांगलं होतं. म्हणजे जातीभेद होतं, चातुर्वर्ण्याच्या विरोधाबद्दल होतं, सगळ्यांनी सगळा समाज गुणागोविंद नांदावा अशा पद्धतीचं ते तत्वज्ञान होतं. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक त्यांचा शेवटचा ग्रंथ आहे. तत्वज्ञ म्हणून जर आपण त्यांचं थोरपण पाहिलं तर सत्यमेव जयते हे बीजसूत्र घेऊन त्यांनी या ग्रंथाची रचना केली. मित्र हो, 24 सप्टेंबर 1873 रोजी जेव्हा त्यांनी स्थापना केली त्यामध्ये त्या संदर्भात म्हणजे नागनाथ कोतापल्ले सर असं म्हणतात की सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक म्हणजे सत्यशोधकाचा आचार धर्मच होय, परंतु हा आचार धर्म कर्मकांडाच्या पातळीवर नाही, तर एकूण माणसाला सुखाकडे नेणारा, विचारशक्तीला प्राधान्य देणारा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांना केंद्रवर्ती स्थान देणारा असा आहे. पारलौकिक विश्व फुले यांना मान्यच नाही. तेव्हा याच लौकिक जीवनाच्या सुखाचा शोध घेणारा हा सत्य धर्म आहे. त्यामुळेच माणसाच्या सुखाचे चिंतन प्रकट करणारा हा सत्यशोधक फुलेंची सत्यशोधक चळवळ आहे. कराड येथील राणा चव्हाण सर आपल्या सारसंग्राहक या पुस्तकात सार्वजनिक सप्तक धर्माचे सार एकत्र करून लिहितात. ते पहिल्याच प्रकरणात आणि म्हणतात की एकेश्वर फुले, एकेश्वर समाजवाद, महात्मा फुले व ब्राह्मधर्म या प्रकरणातून फुलेंना समजता येतं. व्यक्त होणे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य फुलेंनी आपल्याला दिलं. या सगळ्या बाबतीत जर पाहिलं तर सत्यशोधक समाजामध्ये जे आपलं कर्मकांड आहे त्यातून होणारा जी आपली समाजाची लूट आहे त्यासाठी काही वेगळं करता येईल का, म्हणून फुलेंनी सत्यशोधक विवाह पद्धती सांगितली, सत्यशोधक गृहप्रवेश सांगितले. विवाह पद्धतीमध्ये त्यांनी सत्यशोधक मंगलाष्टक सुद्धा केले. सत्यशोधक मंगलाष्टक कोणीही साधा सर्वसामान्य माणूस म्हणून आपला लग्न विधी पार पाडू शकतो. गृहप्रवेशामध्ये अगदी साधी सुधी पूजा करून एखाद्या महापुरुषांच्या फोटोचं पूजन करून आपण ते आपला गृहप्रवेश करू शकतो. मध्यस्थ जो एक शब्द वापरलाय की एका व्यवस्थेचा आपण या सगळ्या गोष्टीतून जे पोट भरतो त्या व्यतिरिक्त तो पैसा वाचवून आपल्या पद्धतीने आपण करता येतोय का? जे सामूहिक विवाह त्याला आपण ज्याला म्हणतो सत्यशोधक विवाह, अत्यंत कमी खर्चामध्ये विवाह करून समाजाला जे राहिलेला पैसा, शिल्लक राहिलेला पैसा या समाजाच्या उत्थानाला कारणीभूत करू शकतो. एवढं मोठं तत्वज्ञान फुलेंनी त्याकडे मागून ठेवलं. मग मी तर फुलेंना भारतातील पहिले डोळस वैज्ञानिक, क्रांतिदर्शक सत्यशोधक, थोर शिक्षण तज्ज्ञ आणि थोर शिक्षण संस्थापक असं म्हणेल. कारण मी त्यांना डोळस महात्मा यासाठी म्हणतो की फुलेंनी एक आकलन आहे फुलेंचं की ते म्हणजे की मुलींचं शिक्षण त्यांनी का सुरुवात केली, तर त्यांनी पाहिलं की पेशवाईच्या अस्तानंतर आलेल्या इंग्रजी राजवटीच्या आरंभास स्त्री व शूद्राती शूद्रांच्या शिक्षणाला फारसं महत्व नव्हतं. पण फुलेंनी एक आकलन पाहिलं की मुलींची शाळा यासाठी काढायची की जगभर सत्ता असलेल्या इंग्रजी राजवटीचा कारभार इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया ही एकटी स्त्री जर पाहू शकते, कारण ती स्वतः शिक्षित होती, तसाच त्यांचा देशही शिक्षित होता. या शिक्षणाच्या शस्त्राने ब्रिटिशांना जगातील अज्ञानी देशावर राज्य करणे सोपे झाले होते. फुल्यांनी या गोष्टीचे अगदी बारकाईने चिंतन व मनन केले होते. इंग्लंडची राणी स्वतः शिक्षित असल्याने हे सगळं करू शकल्या हे त्यांनी अभ्यासले होते. कारणांचा शोध घेणे हा फुल्यांचा जन्मजात स्वभाव गुण होता. इंग्लंडच्या राणीच्या सामर्थ्याचे मर्म ओळखलेले ज्योतिबा फुले एक शिकलेली स्त्री काय करू शकते हा प्रश्न स्वतः स्वतःला अनेकदा विचारत असे. तो प्रश्नही त्यांच्या विचारांचाच एक भाग होता. सगळ्या जगावर राज्य करणाऱ्या राणी व्हिक्टोरियांच्या यशाची बीजे ही शिक्षणातून रुजली असल्याचे राष्ट्रपिता फुलेंनी पुरते ओळखले होते आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या देशामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया घातला. मित्र हो, पेशवाईच्या काळातील धार्मिक उन्माद, कर्मकांडातून सर्वसामान्याचे होत असलेले शोषण, आलेली सामाजिक व मानसिक गुलामी या सगळ्या अनिष्ट प्रथांविरुद्ध क्रांती करण्यासाठी फुलेंनी सत्यशोधक चळवळ सुरू केली आणि सार्वजनिक सत्यधर्म सुद्धा सुरू केला. फुलेंची सत्यशोधक चळवळ समाज शिक्षित होऊ लागल्याने अधिक फोफावली. भारतीय राज्यघटनेचे सामाजिक समता, बंधुता आणि न्यायाचे जे तत्व आहे ते फुलेंच्या विचारातून आलेले आहे. राष्ट्राच्या सत्तेत लोकसंख्येनुसार आपला हिस्सा मागणे प्रत्येक समाजाचा हक्क आहे. भारतातील प्रत्येक समाजाची समतोल व सर्वांगीण उन्नती झाली तरच भारतात एकात्मता नांदू शकेल, अन्यथा नाही. हे जे तत्व आहे ते फुलेंच्या विचारांचं अत्यंत चांगलं तत्व आहे. मी अमरावती भागामधला राहणार आहे. अमरावतीच्या आमच्या एका बैठकीमध्ये फुलेंच्या त्या काळामधली जी भाग आहे की 31 डिसेंबर रोजी मुंबईचे सेठ धोंडीबा पांडुकर बनकर यांच्या अध्यक्षतेखाली अमरावतीला एक मोठी विचार बैठक झाली होती. आणि एलिचपूर तहसीलमधील सिरसगाव बंड नावाचं गाव आहे, तिथे ऑनरेबल मॅजिस्ट्रेट होते, त्यांचं नाव श्रीमंत नारायणराव अण्णाजी तडस, हे 9व्या बैठकीचे स्वागताध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी केलेले जे भाषण आहे ते अत्यंत मुद्देसूद होते. सामर्थ्य आहे जागृतीचे, चळवळ करील तयांचे, परी त्याशी संघटनेचे बलाधिष्ठान पाहिजे. हा अखिल भारतीय त्या काळाचा शिक्षण परिषदेचा संदेश आजही मला असं वाटतं की तसाचा तसा लागू पडतो. जागृतीचे सामर्थ्य व संघटनेच्या बलिष्ठानाची आवश्यकता आहे, पण आज आपण फुलेंच्या सत्यशोधक चळवळीची किंवा त्यांच्या सार्वजनिक सत्यधर्माची जी फलश्रुती आहे ती जेव्हा बघतो शेवटच्या टप्प्यामध्ये, तर मला फारसं समाधान म्हणजे फारसं आशावादी चित्र दिसत नाही. म्हणजे कुठले तरी सनातन्यांचे जे संत तयार होतात, एक लोटा जल आणि सर्व समस्या हल, किंवा शंकराच्या पिंडीवर पाणी टाका किंवा एक बेलपत्र वाहिल्यानंतर मुलं पास होतात, ह्या सगळं विवेकवादाला छेद देणाऱ्या गोष्टी आहे. आणि त्या कुठेतरी पुन्हा हा सर्व समाज कर्मकांडामध्ये, अंधश्रद्धेमध्ये नेऊ पाहणारा आहे. अशा काळात फुलेंचे सत्यशोधक समाजाचे कार्य किंवा फुलेंचा सत्यशोधक विचार, सार्वजनिक सत्यधर्म ह्या सगळ्या गोष्टी मानवतेच्या दृष्टीने आपण जोपासला पाहिजे. नव्याने पुन्हा फुलेंच्या विचाराची पुनर्स्थापना करता येईल का, त्यासाठी सर्व विवेकवाद्यांनी एकत्र येऊन फुलेंचं तत्वज्ञान किंवा फुले शाहू आंबेडकरांचं तत्वज्ञान समाजापर्यंत जर नेलं तर मला असं वाटतं की फुलेंचे तत्वज्ञान, फुलेंची सत्यशोधक समाजाची चळवळ पुण्याने आपण पुनर्स्थापित करू शकतो.
आणि दुसरी बाब अशी की समाजावर सगळ्या साधारणतः ज्या गोष्टी होत्या की समाजाच्या खालच्या जातीच्या गटांमध्ये सहयोग असला पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. आपण कुठेतरी ह्या सगळ्या बाबी आज आपला जो वारसा विचारांचा तो हरवत चाललोय काय? पुन्हा कुठेतरी पेशवाईच्या काळामध्ये किंवा शूद्रांच्या संदर्भामध्ये जी काही त्या मनुस्मृतीमध्ये आलेल्या गोष्टी आहे त्या पुन्हा लागू होतो की काय समाजामध्ये, अशी आज भीती निर्माण झाली आहे. आणि ती भीती जर आपल्याला घालवायची असेल तर फुलेंचा सत्यशोधक चळवळ आपल्याला नीटपणे समजून घ्यावं लागेल. नुसतं समजून घेण्यात अर्थ नव्हे, तर फुलेंची सत्यशोधक चळवळ किंवा फुलेंचे सत्यशोधकीय विचार आचरणात आणून फुलेंच्या विचाराचे आपल्याला वाहक बनावं लागेल. सबंध समाजामध्ये अवैज्ञानिक ज्या परंपरा आहे त्या परंपरा सोडून पुन्हा नव्याने फुलेंच्या विचाराकडे आपल्याला म्हणजे जर वळता आलं तर मला असं वाटते एक नवा समाजाची निर्मिती आपण करू शकू. आणि तीच खऱ्या अर्थाने फुलेंच्या विचारांना खऱ्या अर्थाने फुलेंना व त्यांच्या विचारांना आपली खऱ्या अर्थाने आदरांजली असेल. मित्र हो, विचार अनेक असतात, विचार येतात, माणसं येतात, माणसं जातात, नव्याने माणसं तयार होतात, पण आधीच्या आपल्या लोकांनी केलेलं काम, त्यांची भूमिका ह्या जर आपण नीट तपासून घेतल्या नाही, आपण जर त्या अभ्यासल्या नाहीत, तर मला असं वाटते की ह्या महापुरुषांचं नाव घेण्याचा आपल्याला फारसा अधिकार राहत नाही. आणि जर तसं झालं नाही, तर त्यांचे महापुरुषांचे विचार आपण समजून घेतले नाही तर आपण निश्चितच कुठेतरी आपण महापुरुषांच्या विचारांची प्रतारणा करतोय का, हा एक महत्वाचा प्रश्न आपल्याला उभा राहतो. फुले म्हणायचे की सत्य सत्याही मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता. निदान आपण विवेक विचार करून कुठल्याही गोष्टी करू शकलो पाहिजे, तरच फुल्यांचा सत्यशोधक समाज आपण समजू शकू. या भागामध्ये ईश्वर एक असून तो सर्वव्यापी निर्विकार आहे, या सगळ्या बाबी फुलेंनी ज्या मांडल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याची पुनर्स्थापना केली पाहिजे, फुलेंची चळवळ समजून घेतली पाहिजे. अलीकडे काय झालं की प्रत्येक समाजाने आपापले महापुरुष वाटून घेतले. माळी समाज असेल तर त्यांनी फुलेंचा उदो करावा, आंबेडकरांच्या समुदायाने आंबेडकरांचा उदो करावा. पण हे सगळे महापुरुष खरंच एका समाजासाठी जन्माला आले होते का? फुलेंनी दगड धोंडे सावित्रीबाईंनी अंगावर घेतले तर ते काही फक्त एका समाजासाठी केलं आहे का? जर आपण त्या फुले म्हणजे या सगळ्या लोकांना जातीच्या याच्यामध्ये मांडणी करत असू तर आपण आपल्याला हे खरंच महापुरुष समजलेत का? त्यांचे विचार आपल्याला समजलेत का? हाही एक महत्वाचा भाग आहे की सर्व महापुरुष हे कुठल्याच जातीचे नसतात, ते सगळे मानवतेचे कैवारी असतात. मानवतेचे काम, मानवतेसाठी ते आपलं काम करतच असतात. म्हणून आपण एकच म्हणू शकतो की शाळा काढून शिकवी आपुल्या बहुजनांची मुले, प्रातस्मरणी वंदितो आम्ही थोर महात्मा फुले, हो थोर महात्मा फुले. शाळा काढून शिकवी आपुल्या बहुजनांची मुले, प्रातस्मरणी वंदितो आम्ही थोर महात्मा फुले. अंधकार घालुनी रुजविली मानवतेची मुळे, महान क्रांती कारक होते ज्योती सावित्री फुले. ज्ञान पिपासू सावित्रीला शिक्षिका बनविले, देह झिजविला लोकांकरिता धन्य ज्योतिबा फुले. फातिमा सही शिकवी शाळा मुक्ताने लिहिले, सत्यशोधक राष्ट्रनिर्मिक थोर महात्मा फुले. ऐश्वर्याला लाथ मारुनी वाडा घर सोडिले, त्याग करुनी सौख्याचा ते क्रांतिकारक फुले. शेतकऱ्याचा आसूड लिहुनी शिवबाला शोधले, समाधी सवा खून नमिले थोर महात्मा फुले. गुलामगिरी इशारा सम लिहिली सगळी बुके, शिक्षण विद्या शिकवी बहुजना थोर महात्मा फुले. विषमतेला काढून साऱ्या समतेला पूजिले, मूल्य रुजवुनी गेले पहिले डोळस महात्मा फुले. हो डोळस महात्मा फुले, हो डोळस महात्मा फुले. शीला, जमलं ना?